आता काय म्हातारपणाला टोंगळे काय बसवावं लागत आहेत काय की? अरा रा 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 रा. ए ए वागा, हिंग इकडे ये की. अ,
काय काय?
अ, बापू, अ, कोठं चलास माय?
गावात चालू.
अ, वागा, अ, झेंडूबामची बाटल आणायची आहे, पैसे दे बरं माय.
बघ, अहो रुपये आला नाही की झालं तुमचं टोमणं चालूच.
अरे उंदरावणी गांडीच्या, अ, यरी कहाला म्हणला असत, टोंगड्या दुखालेत की हे कळ उठली निसती.
जा तिकडे, मी देईना पैसे फिसे. हा थांबा थांबा, शांत बसा, फोन आला.
अ, काल आलाय?
हा, शांत बसा.
हा.
हॅलो, हा झालं का सुरू? बर बर बर, हे बघ, हिंग आलो, हे अण्णापाशी बसलो होतो, आलो आलो.
अ, का हया?
गावात सरपंचानं थिएटर आणले, टांग टिंग टांग टिंग, लय लांबून बाया बोलिली आता. <laughs>
आ, आ.
आणि टोंगळे दुखू लागले म्हणा की.
अरे टोंगळे फिंगळे काय नाही, अरे आता पोटात गदगद व्हायला या गुदगुल्या व्हायला.
तिकडे घरात बसा, चला.
आहा.
ए, अण्णा!